हाय, हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amush YouTube चॅनेलला मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ मी रक्षाबंधनच्या वेळी शूट केला होता, पण बाळामुळे किंवा घरातल्या कामांमुळे तर वेळ भेटत नव्हता एडिटिंगसाठी. तर म्हटलं चला आज वेळ भेटलेला आहे, तर आज आपण हा व्हिडिओ आपल्या ब्लॉगसाठी अपलोड करूया. आणि बऱ्याच वेळा असं होतं की माझे ब्लॉग खूप कमी कमी व्हायला लागलेत पुन्हा. थोडं काय समजत नाही, मी नेहमी असं ठरवते की नाही काही झालं तरी ब्लॉग झाले गेलेच पाहिजे आपल्या यूट्यूबवर. आणि तुम्हाला लोकांचा सगळ्यांचा सपोर्ट पण खरंच खूप छान वाटतंय, पण काही ना काही कारणामुळे किंवा एडिटिंगमुळे, कधी कधी मोबाईलच्या स्टोरेज प्रॉब्लेममुळे मग माझं मन एकदम विचलित होऊन जातं की नको जाऊ दे. तर तुमच्यासोबत पण असंच होत असेल, आपण जेव्हा एखादे व्हिडिओ वगैरे शूट करतो आणि ते सगळं एडिटिंग करायला गेलं की स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मग माझे पूर्ण मूड खराब होऊन जातो आणि त्याच्यामुळे इच्छा होत नाही. कधी कधी बाळामुळे किंवा घरातल्या कामांमुळे एडिटिंगला काही वेळ भेटत नाही. तर हा व्हिडिओ आहे माझा रक्षाबंधनच्या वेळीचा मी शूट केलेला. म्हटलं चला हा व्हिडिओ मी आज तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करते. खूप लेट झालेला आहे आपल्या ब्लॉगला, पण तुम्ही सर्व माझी फॅमिली आहेत, मला माहिती आहे, मला तुम्ही समजून घेणार, कारण की तुम्ही खूप माझ्या चॅनेलवर प्रेम दिलेलं आहे आणि हेच प्रेम मला तुम्हा सर्वांचं हवं आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मी गोरेगावला जात असेल, मला वाटतं 1 ते 1.5 वर्ष झालं असेल, जेव्हा माझं बाळ लहान होतं. डिलेवरीच्या वेळी मी गोरेगावला गेली होती. त्याच्यानंतर डायरेक्टली वर्ष 1.5 वर्षानंतर मी रक्षाबंधनला जात आहे आणि एकदम अचानक प्लॅन झाला होता. तर म्हटलं चला आपण जाऊन येऊया, वन डेमध्ये जायचं होतं. तर शेठ मला फक्त सोडवायला येत आहे आणि शेठ मला सोडून पुन्हा रिटर्न येणार आहेत. तर सकाळी सकाळी उठले, घरातली सर्व कामं पटपट आवरून घेतली, नाश्ता वगैरे केला आणि सकाळी जेवढं लवकर जाऊ तेवढं मी म्हटलं की आपल्यासाठी सोयीस्कर राहील, कारण की नंतर ट्रेनला खूप गर्दी होती, कारण मला टिटवाळ्यावरून गोरेगावला जायचं होतं. आणि सकाळ सकाळी मस्त आपलं फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, घरातले सगळे कामं वगैरे आवरली. त्यानंतर ऑटोने आम्ही स्टेशनला गेलो, तिथून तिकीट वगैरे काढलं आणि ट्रेनमध्ये आमच्या बाळाची ती जी मस्ती सुरू झाली तर गोरेगावपर्यंत त्याची मस्ती सुरू होती. सगळ्यात मोठा टास्क हा होता की बाळाला घेऊन गेल्यानंतर बाळ आमचं राहणार की नाही, कारण की त्याला बरेच दिवस झाले त्याला काही नेलं नव्हतं. फर्स्ट टाईम त्याला एवढा लांब नेत होती आणि त्याला ट्रेनचा प्रवास, म्हटलं चला आपण त्याला कधी बाहेर नेलं नाही, पण त्यालासुद्धा तर सवय झालीच पाहिजे ना. आणि ट्रेनमध्ये त्याने काहीच आम्हाला प्रॉब्लेम दिला नाही. त्याच्या पप्पांसोबत त्याला माझ्याहून जास्त त्याला पप्पांची जास्त सवय आहे आणि पूर्ण वेळ तो पप्पांकडे होता. थोड्या वेळासाठी यायचा, पुन्हा पप्पांकडे जायचा आणि ट्रेनमध्ये सुद्धा त्याने खूप शांत असं राहिला. आणि विंडो सीट भेटली होती, त्याच्यामुळे तर प्रश्नच नाही आहे. येताना जाताना जे कोणी दिसतंय किंवा प्लॅटफॉर्मवर किंवा जाताना ट्रेन वगैरे दिसत असेल तर ते मस्त बघत आनंद घेत आमचं बाळ चाललं होतं. तर तुम्ही सगळे समजून घ्या आणि प्लीज माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा, कारण की खूप लेट आलेला आहे हा व्हिडिओ. आणि खास मी माझ्या भावाकडे रक्षाबंधनसाठी चालली होती तेव्हाच हा व्हिडिओ शूट केला होता. आणि मी असं सुद्धा ठरवलं होतं तिथे पोहोचल्यानंतर मी सगळे व्हिडिओ शूट करणार, जिथे 2-3 दिवस जे काय राहील सगळ्या दिवसाचे व्हिडिओ शूट करून तुम्हा सगळ्यांसोबत मी शेअर करणार. पण ते जसं ठरवलं तसं काहीच झालं नव्हतं, कारण की व्हिडिओ शूट करायला मी सुरुवात केली, आधीचे व्हिडिओ एडिटिंग करायचे पेंडिंग होते, त्याच्यामुळे बाकीचे व्हिडिओसुद्धा शूट करायला काही वेळ भेटला नाही. आणि वेळ होता तर मोबाईलचा स्टोरेजचा प्रॉब्लेम होता आणि बऱ्याच वेळा माझा स्टोरेज प्रॉब्लेम असल्यामुळे मला खूप इरिटेड होतं, जशी हवी तशी इच्छा होत नाही. मग म्हटलं जाऊ द्या जाऊ द्या, आलो आहे एक दिवस तर तोच आपण व्हिडिओ शूट केलेला आहे, तोच तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करूया. आणि तो व्हिडिओसुद्धा खूप लेट येत आहे. आणि इथे मी मम्मीला सांगितलं होतं की मी येणार आहे, त्याच्यामुळे मला मम्मीचं सरप्राईज जी मुवमेंट असते ती क्लिक करायला काय भेटणार नाही मला माहितीच होतं, म्हणून म्हटलं चला. तर हे आमचं गोरेगाव, इथून मी कॉलेजला जायची सकाळ सकाळी मस्त तिथून यायची. हे सगळं इथं आल्यानंतर एक वेगळीच माझी लहानपणापासूनची आठवण आहे. गोरेगाव स्टेशनला कितीतरी वेळ आमचा फ्रेंडचा ग्रुप सर्कल, आम्ही सगळे इथे थांबायचो, तिथून ट्रेनने जायचो, कॉलेजला यायचो. इथे आल्यानंतर हे बोलतात ना, आपण आपल्या इथे आलं थोडं एकदम वेगळाच आणि खूप भारी वाटतं. तर मी आज इथे माझ्या बाळालासुद्धा माझ्यासोबत घेऊन आलेले आहे, सोबत शेठ पण आहे. तर हे आमचं गोरेगाव तुम्हाला कसं वाटलं मला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे आमचं म्हणजे आपलं गोरेगाव. आता तुम्ही म्हणाल की हिचं गोरेगाव झालं की काय, पण माझ्या मम्मीच्या इकडचं माझं माहेर गोरेगाव आहे. आणि हा आमचा स्कायवॉकचा बीच. इथे आम्ही बराच वेळ कॉलेज टाईमला खूप मस्ती करायचो, टाईमपास करायचो आणि इथून नंतर बससाठी जायचं. कारण की इथे आल्यानंतर मग मला माझ्या सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. मी माझ्या म्हणजे आमच्या शेठसोबत मी सगळं सांगत असते, हे असं येतं हे असं सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तसंच तुमच्यासोबतसुद्धा मी ब्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर हे आमचं गोरेगावचा स्कायवॉकचा बीच आहे. Then इथून मी ऑटोने किंवा कधी कधी लेट झालं तर ऑटोने किंवा बसने घरी जायची माझी धावपळ असायची, किंवा कॉलेजवर घरून कॉलेजला येण्यासाठी सकाळची धावपळ, कारण की सकाळचं कॉलेज असायचं. आणि इथे बीचवरून पटपट पटपट जायचं, कधीच आरामात असं येणं नव्हतं, कारण की थोडं असं वाटायचं की लेट झालं आहे किंवा काय. आणि ही खूप दिवसानंतर गोरेगावला आला आणि एक वेगळंच मुवमेंट आहे तिथे जाणं म्हणजे, आणि जायचं 2 दिवस राहायचं आणि पटकन पुन्हा आपण आपल्या घरी यायचं. अशीच काहीतरी सध्याची रुटीन झालेली आहे. मी नेहमी म्हणते की माझे डेली ब्लॉग्स तुम्हासोबत मला शेअर करायचे आहेत, पण काही ते जमत नाही आहे, कारण मोबाईलचा स्टोरेजचा प्रॉब्लेम होत आहे. म्हटलं चला काही होऊ दे, हा व्हिडिओ मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायचा आहे. तर फायनली मी गोरेगावमध्ये आलेली आहे आणि 2 ते 3 दिवस मी ते राहिली होती आणि सोबत शेठ, बाळ आणि आम्ही तिघे. खूप छान हे माझे 2 ते 3 दिवस गेले. म्हटलं काय सारखं व्हिडिओ व्हिडिओ, त्यामुळे मी काय मोबाईलचा कॅमेरा समोर नव्हतीच, जी काय माझी रिअल लाईफ होती ती मी जगत होती. आणि तुम्ही हा व्हिडिओ माझा मस्तपैकी एन्जॉय करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी अजूनपर्यंत माझा यूट्यूबच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे डेली ब्लॉग्स तुम्हा सगळ्यांपर्यंत येतील. आणि तुम्हा सर्वांनी खूप मस्त असं माझ्या चॅनेलला प्रेम दिलेलं आहे, त्यासाठी मनापासून सगळ्यांचे आभार. आणि निघालो तर इथे आम्हाला ब्रिजला ट्रॉफिक लागली.
तर बराच वेळ तिथे थांबलो आणि ट्रॅफिकमध्येच आमचं बाळ झोपून गेलेलं होतं आणि बाळाने काहीच तिथे आम्हाला त्रास दिला नव्हता. त्याच्यामुळे एकदम बोलतात ना, असं जसं मी विचार केला होता तसं काहीच झालं नाही, कारण की बाळाला ट्रेनने आणायचं गोरेगाववरून टिटवाळ्यावरून गोरेगावला उलटा प्रवास होत होता आणि ट्रेनला काही एवढी गर्दी नव्हती. पण खरंच झालेला जो प्रवास होता तो मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायचा होता. त्यातल्या त्यात आमचं बाळ जेव्हा मोठं होईल तेव्हा तो सुद्धा हे ब्लॉग बघेल तर तो सुद्धा खूप खुश होईल. तर खूप दिवसानंतर घरी जाते आहे मम्मीकडे, तर ती फिलिंग एकदमच वेगळी आहे आणि खूप हॅपी फिलिंग आहे. आणि मला ना तो मम्मीचा तो बोलतात ना सरप्राईज झाली मम्मी, तर ते मुमेंट शेअर करायचे होते, पण घरी झालं तर माझाच पचका झाला, कारण की मम्मीला ऑलरेडी माहीत होतं की आम्ही येणार आहे. त्यामुळे मम्मी आम्ही पोचायच्या आधीच जुळी बांधायच्या तयारीला लागली होती. तर म्हटलं जाऊ दे, आता आलो आहे तर हा व्हिडिओ शूट करूया. आणि फायनली मी पोचलेली आहे मम्मीच्या घरी आणि इथून पुढचे दिवस पण खूप छान माझे गेले, पण मी काय ते व्हिडिओ वगैरे शूट केलेच नाही. तर हे आमचं एरिया गोरेगावचा. तर जे कोणी माझे गोरेगावचे फॉलोवर्स असतील, सबस्क्रायबर असतील, तर त्यांनीसुद्धा या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. घरी पोहोचल्यानंतर इथे माझ्या मम्मीची झोळी बांधायची घाई चालू होती, कारण की बाळाला झोप लागेल ह्या हिशोबाने मम्मीने झोळी बांधायची तयारी सुरू केली होती. तर तुम्ही पाहू शकता तिथे मला मम्मीचा मुवमेंट सरप्राईज काही क्लिक करता आलं नाही, कारण की मम्मीला ऑलरेडी माहीत होतं मी येणार आहे. पण इथे आल्यानंतर आमचं बाळ थोडंसं आश्चर्यचकित झालं, कुठं आलं हे, काय आहे, त्याला काहीच समजत नव्हतं. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.